नमस्कार सर्वांना, Shobhachya Recipes या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीची ambil करणार आहे. ही आमच्या गावी ambil अशाच प्रकारे बनवतात. प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगवेगळी असते. आमच्या इकडे जी ambil बनवतात ती मी तुम्हाला दाखवते. नमस्कार, उन्हाळ्यात थंडावा देणारी अशी आपण ambil बनवणार आहे. त्यासाठी आदल्या रात्री आपल्याला पाण्यामध्ये ज्वारीचं पीठ भिजत घालायला लागणार आहे. एवढं ज्वारीचं पीठ एकच चिमूट आहे. एवढं एक ग्लास पाण्यामध्ये ज्वारीचं पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे रात्रभर ठेवायचे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ambil करणार आहोत. आता हे ज्वारीचं पीठ आपण साध्या पाण्यातच भिजत घातले. आता ह्याला रात्रभर ठेवायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून घेतले, त्याच्या गाठी मोडून घेतल्यात सगळ्या. आता हे रात्रभर असं भिजत ठेवायचे. रात्री आपण आंबीलसाठी जे ज्वारीचं पीठ भिजत घातलं होतं ते आता चांगलं आंबलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हळद घालूया आणि ते पीठ शिजवून घेऊया. मिक्स करून घेऊया हळद सगळी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता गॅसवर ह्याला मंद गॅसवर शिज शिजवून घेऊया. ambil बनवण्यासाठी लसूण भरपूर प्रमाणात घ्यावा लागतो आणि जिरं. लसूण ठेचून घ्यायचा आहे, जिरं पण ठेचून घ्यायचं आहे किंवा मिक्सरला बारीक करा. आणि आता ambil आपली जी शिजत टाकली होती ज्वारीचं पीठ ते शिजवून घेतलं आहे आपण. शिजवून त्याच्यातलं पाणी आटलं आहे. आता आपण ambil बनवायला सुरुवात करूया. एका टोपामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यात कुटलेला लसूण घालायचा, जिरी घालायची, सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं पाण्यात. आणि जे आपण पीठ शिजवून घेतले ज्वारीचं ते पीठ स्मूथ झाले शिजवल्यामुळे, त्यामुळे ते हाताने घेऊन पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एकजीव व्यवस्थित केलं की अशा प्रकारे आपली साधी सिंपल आणि स पटकन होणारी अशी Recipe रेडी आहे. मीठ घातले, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचे. आता आपली ambil पिण्यासाठी रेडी आहे. ही ambil पाचक आहे. लसूण आणि जिरे घातल्यामुळे याला आपल्या शरीराला पाचक रसाचा फील देतं. आता हे आपण ambil आपली रेडी आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की एकदा करून बघा. धन्यवाद.